काल तुमच्या कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईट चा कॉइल लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो ते पाहण्यासाठी कोणतरी बाईक को वर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काही हो महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणतरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुरा दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचे असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉइल लावून टाकू मच्छर जातील संपतील एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे आदित्य हो हो पेंग्विन मच्छराच्या माझ्या मदतीला गेला तेवढाच विषय म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेनेच संपवलेला आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्यानी एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊत वर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळ हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतोय कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून असेल की खिचडी चोर कुठे राहतो तेवढा विषय जास्त महत्व देऊ नका त्या गोष्टीला काल कारागृह सुधारणा विधेयका संदर्भात चर्चा करताना ठाकरे म्हणत होते की राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था जेलमध्ये करण्याची गरज आहे इतक नाही तर एआय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा वापरली पाहिजे एआय आणि सीसीटीव्ही कुठे असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते त्यांनी हे असं उदाहरण स्वतःपासून सुरू करायचे स्वतः सत्तेमध्ये असताना सीसीटीव्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सीसीटीव्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं ए आय आणि सीसीटीव्ही ची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जून ला केलेले आहेत त्याचे सीसीटीव्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा एआयची पण गरज भासणार नाही

आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे याच्यामध्ये मॅट्रिकला शिक, शिक्कामोर्तब करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे